नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली यामध्ये सारंगला अंधाराची भीती का वाटते याचं रहस्य जाणून घेण्याआधी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. रात्रीच्या त्या गडद अंधारात जेव्हा सगळे घरातील दिवे मावळलेले जातात तेव्हा सारंगला नेहमीच एक विचित्र जाणवू लागतं. एका क्षणासाठी सगळं काही ठीक असतं, पण मग एक थंड वाऱ्याचा झोक आणि हळूहळू सरकणारी सावली त्याला दिसू लागते. ती सावली सारंगची स्वतःची असते का, की कोणीतरी त्याच्या मागे उभा आहे? त्याच्या आठवणीत अजूनही ती एक विचित्र रात्र जिवंत आहे. तो लहान होता, जुन्या वाड्यात एका बंद खोलीत शिरला होता, जिथं जाण्यास घरच्यांनी सक्त मनाई केली होती. पण कुतूहलाने तो आतमध्ये गेला आणि त्याने पाहिलं भिंतीवर हलणाऱ्या सावल्या, त्या सावल्यांमधून उमटणाऱ्या बुजबुजते आवाज आणि एक क्षणभर चमकलेले लालसर डोळे. आणि इतक्या वर्षानंतर जेव्हा तो अंधारात असतो, त्याला नेहमी वाटतं की तीच सावली त्याच्या मागे आहे. ती जिवंत आहे. ती त्याला पुन्हा त्या अंधारा खोलीत ओढून नेईल. आजही घरातील सर्वच जण झोपलेत. सारंग मात्र अंधारात डोळे रोखून बसलाय, कारण त्याला माहीत आहे की ती सावली फक्त भूतकाळात अडकलेली नाही, ती अजूनही त्याच्या सोबत आहे. आता प्रश्न असा आहे की तो फक्त भ्रम आहे की खरंच ती सावली त्याला बोलावते आहे? आपल्याला ही छोटीशी रहस्यपूर्ण माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.